भारतीय स्वातंत्र्य युगाचा तो काळ होता. ब्रिटिशांचा इतका कडक पहारा असून सुद्धा ब्रिटिश कार्यालयातली अनेक महत्वाची कागदपत्र जळून खाक होत होती. अनेक महत्वाचे डॉक्युमेंट्स गायब होऊ लागले होते. पण हे सगळं कोण करत होतं याचा थांगपत्ता इंग्रजांना काही लागत नव्हता. पण जेव्हा सत्य समोर आलं तेव्हा इंग्रजांची अक्षरशः झोप उडाली. मग कोणी केलं हे धाडस? चला पाहूया आजच्या ऐतिहासिक कथेतून. भारत मातेला स्वतंत्र करण्याच्या विचाराने प्रेरित झालेली अवघी सोळा वर्षाची रणरागिणी, तिचं नाव परबती गिरी. वयाच्या अवघ्या बाराव्या वर्षी स्वतःला या देशकार्यामध्ये झोकून देणारी ही अज्ञात रणरागिणी आपल्या भारत मातेला स्वातंत्र्य मिळावं म्हणून हिने स्वतःवर घेतलेली जबाबदारी मोठी जोखमीची होती. वयाच्या सोळाव्या वर्षी ब्रिटिशांच्या कार्यालयात गुप्तपणे जाऊन तिथली महत्वाची कागदपत्र चोरून आणायची किंवा ती तिथेच जाळून टाकायची, अशा प्रकारे अत्यंत भयंकर, गुप्त आणि जोखमीची जबाबदारी या परबती गिरीने स्वतःवर घेतली होती. ज्या वयात खेळायला जायचं, शाळेत जायची स्वप्न बघायची, त्या वयामध्ये ही भारत कन्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढत होती. हे माहीत असताना की पकडले गेलो तर फाशी होणार, आणि अशाच चुकीच्या क्षणी ती पकडली गेली. पुढे तिच्यावर खटला चालवला गेला आणि तिला तुरुंगवासाची शिक्षा ठोठावण्यात आली. पण तिच्या या कृत्याने आपल्याला शौर्याची प्रेरणा तर मिळालीच, पण भारतभूमीकडे जर वाकड्या नजरेने पाहिलं तर ह्या मातीतली शाळेत जाणारी भारत कन्या देखील काय करू शकते याचा जिवंत दाखला परबतीगिरीने आपल्या कृत्यातून इंग्रजांना दिला. अशी ही अज्ञात रणरागिणी वीरांगणा परबती गिरी हिचं आपण आजच्या दिवशी स्मरण करूया आणि तिला मानवंदना देऊया.